अतिक्रमण शासन निर्णयाप्रमाणे निष्कासित झालेली आहेत. या शेवगाव शहरातले शेकडो कुटुंब नव्हे, हजारो कुटुंब आज रस्त्यावरती आलेले आहेत. आमची मागणी अशी होती की शहरामध्ये नगरपालिका अस्तित्वात आल्यापासून या नगरपालिकेने ज्या ज्या बांधकामांना, व्यावसायिक बांधकामांना परवानग्या दिलेल्या आहेत त्याची चौकशी करा. तुम्ही बांधकाम देत परवानगी देत असताना ज्या अटी आणि शर्ती घातलेल्या आहेत त्या त्यांनी फॉलो केल्या आहेत की नाही, तुम्ही त्यांना कंप्लीट सर्टिफिकेट कशा पद्धतीने दिलेले आहेत. आणि म्हणून असे जी काही बेकायदेशीर बांधकामं शहरामध्ये आहेत, दवाखाने आहेत, कापड मॉल्स आहेत, मोठमोठाले दुकान आहेत आणि गैरप्रकारातनं या परवानग्या दिलेल्या आहेत. इथं पाकिटं घेतली जातात, हॉटेलमध्ये बसून परवानग्या दिल्या जातात. हा सगळा भोंगळा कारभार आहे. आंधळ दळतं आणि कुत्रा पीठ खातंय अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून आमची मागणी आहे, जसं गोरगरिबांना तुम्ही विस्थापित केलेलं आहे तशाच पद्धतीनं या शहरामध्ये बेकायदेशीरपणे तुमच्या परवानग्या घेऊन ज्या पद्धतीनं जी काही व्यावसायिक बांधकामं झालेली आहेत त्याची चौकशी करा. तुम्ही अटी आणि शर्ती घातल्या त्याची अंमलबजावणी झाली नसेल तर ते बेकायदेशीर अतिक्रमण ठरवा आणि ते निष्कासित करा. या मागणीसाठी 15 दिवसापूर्वी निवेदन दिलं. इथं ज्या सीओ आलेले आहेत, कर्मचाऱ्यांबरोबर नीट वागणूक नाही. 3-3 महिने झालेत कर्मचाऱ्यांना पगार नाही, 4 महिने झालेत. कुणी पदाधिकारी भेटायला गेलं की अत्यंत उद्धटपणाची भाषा करतात, मुजोरीची भाषा करतात. त्यांना विसर पडला की ते जनतेचे सेवक आहेत, ते मालक नाही आहेत. त्यांचे मालक इथं बसलेले आहेत. लोकशाहीमध्ये जनता मालक असते आणि म्हणून इथं आम्ही मालकाच्या भूमिकेमध्ये आहोत. म्हणून त्यांची जी मुजोरीची भाषा आहे त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी आणि किती दिवसामध्ये हे बांधकामं बेकायदेशीर आहेत ते तुम्ही काढतात हे आम्हाला लेखी स्वरूपामध्ये द्या, याच्यासाठी आंदोलन चालू आहे. 11 वाजल्यापासून कार्यकर्ते बसलेत, सीओ मॅडम एसी मध्ये आतमध्ये बसल्यात. आम्ही त्यांना 10 मिनिटाचा अल्टिमेटम दिलेला आहे. 10 मिनिटामध्ये येऊन जर तुम्ही आमच्या बरोबर चर्चा केली नाही, बाकीचे पक्ष संघटना काय असेल ते असेल, वंचित बहुजन आघाडी स्वाभिमानी कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, कुणाच्या चहाला लाजिंदार नाही. ना खाऊंगा ना खाने दूंगा ही भूमिका वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांची आहे. आणि म्हणून 10 मिनिटामध्ये जर तुम्ही चर्चा केली नाही तर इथून आम्ही उठणार आणि या रस्त्यावरती जाऊन रस्ता रोको आंदोलन करणार. तुम्ही आमचे सेवक आहात, तुम्ही एसी मध्ये बसतात आणि कार्यकर्ते या ठिकाणी 11 वाजल्यापासून बसले आहेत. मी पाहतोय आल्यापासून काय मुजोरी आहेत. ही मुजोरी शेवगाव तालुक्या या शहरामध्ये आम्ही चालू देणार नाही. म्हणून पोलीस प्रशासनाला देखील सांगतो, 10 मिनिटाच्या आतमध्ये चर्चेला इथं आलं पाहिजे खाली. आम्ही त्यांच्या कार्यालयामध्ये येणार नाही. इथं लोकांमध्ये कार्यकर्त्यांनी मिळून चर्चा करावी. इथं जर ते आल्या नाही, चर्चा नाही केली तर 10 मिनिटामध्ये आम्ही रस्ता रोको या ठिकाणी जाऊन करणार.
वंचित बहुजन आघाडीचा.
याची चौकशी करावी आणि ते निष्कासित करावे याच्यासाठी आपण हे आंदोलन पुकारलेलं होतं.
मागचे लोक.
काल पदाधिकारी, तालुका अध्यक्ष आणि यांच्या सर्व सहकाऱ्यांबरोबर नगरपालिकेच्या सीओ यांची चर्चा झाली आणि त्यांनी काल असं सहज मोघम उत्तर देऊन टाकलं होतं, आम्ही चौकशी करू म्हणून. खरं म्हणजे त्याचा राग आला. कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांबरोबर बोलण्याची जी काही पद्धत असते, आपला पब्लिक जॉब आहे आणि इथे प्रत्येक कार्यकर्ता नागरिक येत असतो, त्यांच्याबरोबर आपण संयमाने व्यवस्थित बोललं पाहिजे. परंतु आलेल्या ज्या नगरपालिकेच्या सीओ आहेत त्या आम्हाला अशी माहिती मिळाली नाही, काल अनुभव आला की अत्यंत मुजुरीची भाषा, करा आंदोलन, लोकशाही आहे, तुम्ही सेवक आहात, त्या पद्धतीनं वागले पाहिजे. आणि म्हणून आज या ठिकाणी आपण थाली बजाव आंदोलन 11 वाजल्यापासून केलं. इथे आमचे मित्र नगरसेवक देखील शब्बीर वये, त्याचप्रमाणे सागर फडके उपस्थित होते. आणि आता आमचे प्रशासकीय अधिकारी पगारे साहेब यांनी आम्हाला पत्र आणून दिलं, किमान 7 ते 8 महिन्याचा कालावधी लागणार आहे चौकशी करण्यासाठी. तर ठीक आहे, मोठी चौकशी आहे, चौकशी करा, आम्ही देखील याचा पाठपुरावा करू, पण याच्यातनं कुणीही वाचणार नाही. असे कुणी जर असतील आधी तुमचे बांधकाम, त्यांना पाठीशी घालू नका. आमचंही लक्ष असेल, ज्या पद्धतीनं गोरगरिबांची अतिक्रमण निघाली त्याच पद्धतीनं चुकीच्या पद्धतीने ज्या परवानग्या दिल्या नगरपालिकेकडून आणि चुकीच्या पद्धतीने बेकायदेशीर बांधकामं जी झाली ती चौकशी करा, बेकायदेशीर ठरवा आणि ते देखील निष्कासित करा. 7-8 महिन्याचा कालावधीचं पत्र आपल्याला त्यांनी दिलेलं आहे, या पद्धतीने ते चौकशी करतील.
मला ते तुमच्याकडे याला तुमची
वंचित बहुजन आघाडी तालुका शहर पदाधिकारी याचा कायम पाठपुरावा करतील.
ओरिजिनल ते तुमच्याकडे.
पुढचे अनेक विषय नगरपालिकेच्या संबंधित आहेत आणि म्हणून पुढचं आंदोलन आजच आम्ही तृतीयपंथी आणणार होतो. आमची एक साहेब विंग आहेत तृतीयपंथीयाची पण आणि शेवगाव शहरामध्ये आमच्यासोबत काम करते. पुढच्या वेळेस आम्ही आमचे हे पदाधिकारी नसणार, परंतु मुख्य तुमच्या ज्या काही शिओ मॅडम आहेत त्यांच्या भाषेत वागण्यात जर बदल झाला नाही तर पुढचं आंदोलन इथल्या सगळ्या तृतीयपंथी आणून या कार्यालयामध्ये मोठ्या स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल. त्यांनी अधिकारी राहावं, त्या पद्धतीनं वागावं, पण जनतेला आपल्या गुलामासारखं वागू नये. जनता ही मालक आहे, तुम्ही सेवक आहेत, या पद्धतीनं त्यांच्या कामामध्ये सुधारणा होतील अशा पद्धतीची एक अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद.